पुण्यासाठी महत्त्वाचा असणारा एलिवेटेड कॉरिडॉर प्रोजेक्ट जो की अकराशे कोटी रुपयांचा आहे, याचं काम एम एम आर डी एद्वारा सुरू होणार आहे आणि याकरिता मुंबईहून जे पुण्यासाठी अपडाऊन करतात पुण्यावरून मुंबईसाठी, तर त्यांच्याकरिता हा प्रकल्प महत्त्वाचा असेल. आपल्याला एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबई ते पुणे प्रवास अधिक म्हणजे सुलभ आणि सोयीस्कर होणार आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मुंबई आणि पुणे या दोन शहरामध्ये दररोज शेकडो नोकरदार अपडाऊन करत नोकरी करताना मुंबई पुणे अपडाऊन करतात आणि त्यामध्येच मुंबईत राहणं परवडत नाही आणि पुण्याहून येणं दिवसेंदिवस कठीण होत चाललं आहे. अशा कात्रीत हा नोकरदार वर्ग सापडला असताना दोन्ही शहरामधील ट्रॅफिकमुळे समस्या जास्तच उग्र होताना आपल्याला दिसते आहे. एम एम आर डी एचा हा प्रकल्प असून यावर कन्स्ट गावर कन्स्ट्रक्शन लिमिटेडच्या माध्यमातून हा प्रकल्प आकारला येणार आहे. प्रकल्पाची नेमकी किंमत अकराशे दोन पॉईंट पंच्याहत्तर कोटी एवढी असणार आहे. या प्रकल्पात समाविष्ट एलिव्हेटेड कॉरिडॉर्समध्ये एकीकडे मुंबई ट्रान्स हार्बर सी लिंकवरच्या चिरडेपासून गव्हाण फाट्यापर्यंत भाग एक कॉरिडॉरने जोडला जाईल आणि या कॉरिडॉरची लांबी चार हजार नऊशे अठ्ठावन्न मीटर इतकी असेल. दुसरीकडे पळस्पे फाट्यापासून मुंबई पुणे द्रुतगती मार्ग दुसऱ्या कॉरिडॉरने जोडला जाईल. या कॉरिडॉरची लांबी सतराशे मीटर असेल. या दोन्ही कॉरिडॉर प्रत्येकी सहा मार्गिकेचे असणार आहेत. परंतु मुंबई महानगर प्राधिकरण म्हणजेच अर्थात एम एम आर डी एचे आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी यांनी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना या दोन शहरामधील वाहतूक अधिक सुलभ करण्याच्या दृष्टीने उपयोगी पर्यायी जे मार्ग आहेत, तर यामध्ये मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि नव्याने तयार झालेल्या मुंबई ट्रान्स हार्बर सी लिंक्स अर्थात एम टी एच एल या दोघांना जोडणाऱ्या दोन एलिव्हेटेड कॉरिडॉर उभारणीसाठी पहिलं पाऊल टाकण्यात आलं असून जमीन अधिग्रहण व इतर बाबीची पूर्तता केली जात आहे. जवळपास म्हणजे एकंदरीत फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसमध्ये हे दोन्ही एलिव्हेटेड कॉरिडॉर पुन्हा मुंबईतील नोकरदार वर्गासाठी लाभदायक ठरतील. यामध्ये J N P T Panvel national highway या मार्गाचा क्रमांक तीनशे अठ्ठेचाळीसवर चिरडे ते गव्हाण फाटा या दरम्यान बांधल्या जाणाऱ्या कॉरिडॉर प्रकल्पात सर्व्हिस रोडच्या पुनर्बांधणीचाही समावेश आहे. रायगड जिल्ह्यातील जुन्या पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीसवर बांधल्या जाणाऱ्या दुसऱ्या कॉरिडॉर प्रकल्पात या महामार्गाच्या रुंदीकरणाचाही समावेश आहे. हा प्रकल्प मोठा बदल घडवून आणणारा असून ज्यामुळं प्रामुख्याने महामार्ग क्रमांक तीनशे अठ्ठेचाळीसवर होणारा वाहतुकीचा खोळंबा टाळता येईल. यामध्ये अटल सेतूला थेट मुंबई पुणे एक्सप्रेसवेशी जोडल्यामुळे या भागात महत्त्वाच्या ठिकाणी होणारा वाहतूक खोळंबा टाळता येईल आणि प्रामुख्याने महामार्ग क्रमांक तीनशे अठ्ठेचाळीसचा समावेश आहे. मुंबई आणि पुण्याच्या दरम्यान लोक व्यवसाय आणि कशा व्यवसाय आणि इतर पद्धतीमुळं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात, याची पूर्ण व्यवस्थाच या प्रकल्पामुळे बदलून जाईल. नोकरदार वर्गाला मग पुण्यात राहूनही मुंबईत नोकरी करणं शक्य होईल. त्यामुळे लोकांना अधिकाधिक संधी उपलब्ध होऊन त्याचं काम आणि एकंदरीत त्याचा वेळ आणि इंधनाची बचत होईल. अशा पद्धतीने मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.